सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर Swami Murti Art हे चॅनेलसुद्धा आपलंच आहे आणि ह्याच्यावरती तुम्हाला आजपासून लाईव्ह रोजचा रोज बघायला मिळेल. तर ओंकार आहे तो लाईव्ह घेणार आहे ह्याच्यावरती. स्वामी मूर्ती आर्टमध्ये काय काय पूजा सामग्री मिळते, त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्टमधून तुम्हाला अगदी कुरिअर सर्व्हिस घरपोच आहे. तर तुम्ही सर्वांनी बघा, आपल्याकडे आता नवीन गणपती बाप्पांच्या मूर्ती आलेल्या आहेत, ज्या की सिद्धिविनायक गणपती बाप्पा आहेत, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर गौरी गणपती निमित्त भरपूर ताईंचं गणपतीचं बुकिंग ऑलरेडी आपल्याकडं चालू आहे. तर सिद्धिविनायक गणपती बाप्पांची मूर्ती रेखीव, कोरीव आणि खूप सुंदर आहे आणि ही मूर्ती तुम्हाला अगदी घर बसल्या ऑर्डर करता येते. श्री स्वामी समर्थ. तर हा लाईव्ह आहे तो जास्तीत जास्त ताईंपर्यंत पोहोचवा. स्वामीमय लाईफ शीतल यूट्यूब चॅनल हे सुद्धा आपलंच आहे आणि स्वामी मूर्ती आर्ट यूट्यूब चॅनलसुद्धा आपलंच आहे. त्याचबरोबर बघा, सुंदर अशी ही सुद्धा एक बाप्पांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि रेखीव कोरीव अशी बाप्पांची मूर्ती आहे. ज्या ताईंना ही सुंदर अशी रेखीव कोरीव बाप्पांची मूर्ती आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, अष्टलक्ष्मी दिवे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवे हवे त्या ताईंनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा, जर्मन सिल्वरचं नैवेद्य बाऊल पात्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर असे हळदी कुंकवाचे करंडे किंवा तुम्ही याला पंचपाळ म्हणू शकता, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा, सुंदर असं 4 ह्याचं सुद्धा पंचपाळ आहे आणि 3 लेअरचं सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला जे घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, जर्मन सिल्वरमध्ये सुंदर अशी उरळी सुद्धा उपलब्ध आहे आणि जर्मन सिल्वरमध्ये अष्टलक्ष्मी कलश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे स्वामीमय लाईफ शीतल या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य स्वामीमय लाईफ यूट्यूब चॅनेल जे आहे माझं त्याच्यावरती बघायला मिळेल. ज्या ताई नवीन आहे.
त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर आजपासून Swami Murti Art हा जे आपलं यूट्यूब चॅनेल आहे त्याच्यावरती रोज लाईव्ह तुम्हाला बघायला मिळेल. स्वामी माय लाईफ शीतल चॅनलला जसं तुम्ही सपोर्ट केला, जसं तुम्ही प्रतिसाद दिला भरभरून, तसंच ह्यासुद्धा चॅनेलला तुम्ही सपोर्ट करा आणि भरभरून प्रेम आणि प्रतिसाद द्या. अगदी हे पूजा साहित्य आहे ते तुम्हाला घरबसल्या ऑर्डर करता येतं. त्याचबरोबर बघा आपल्याकडे हे अष्टलक्ष्मी दिवेसुद्धा उपलब्ध आहेत. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा अष्टलक्ष्मी दिवा आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची साईज आहे ती 7 ते 8 इंच ह्याची साईज आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा छोट्या साईजमध्ये सुद्धा मिळतो, हे बघू शकता. खूप सुंदर छान क्वालिटीचा छोट्या साईजमध्ये अष्टलक्ष्मी दिवा. त्याचबरोबर बघा सुंदर आणि छान क्वालिटीची तुम्ही बघू शकता लक्ष्मी मातेची कमळ आसनावरती विराजमान असणारी ही मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. सारिका सोनवणे, श्री स्वामी समर्थ ताई. तर असंच तुम्ही बघा माझं लाईव्ह नेहमी स्वामी माय लाईफ शीतल यूट्यूब चॅनलवरती बघता, तर ह्या चॅनलला सुद्धा तुम्हाला लाईव्ह बघायचं आहे. भरपूरसं पूजा साहित्य मी तुम्हाला लाईव्ह दाखवते.
बनवून जाऊ ना.
तुला कोलॅब करायचं ना, हस जरा.
मिळेल म्हणा ताई कुंचन.
ताई, कुंचन मिळेल तुम्हाला.
तुम्हाला ताई पूजा करून कुंचन मिळेल. तर हा ओंकार आहे, तर ओंकार दादा लाईव्ह घेणार आहे स्वामी मूर्ती आर्टच्या चॅनेलला, कारण हे चॅनेलवरती ह्याचं लाईव्ह असेल, व्हिडिओ असतील. जसं तुम्ही स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनेलला सपोर्ट केला, तसंच तुम्ही स्वामी मूर्ती आर्टला सुद्धा सपोर्ट करा. तर बघा, स्वामीमय लाईफला पण लाईव्ह आहे आणि स्वामी मूर्ती आर्टला सुद्धा सध्या लाईव्ह चालू आहे. तर ज्या ताई स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनेलला लाईव्ह बघतायत, त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टला सुद्धा सपोर्ट करायचा आहे, कारण आता लाईव्ह चालू आहे स्वामी मूर्ती आर्टचा. तर सारिका सोनवणे ताई, तुम्हाला कुंचन पूजा करून मिळेल, सांग त्यांना.
सारिका ताई नमस्कार, मी ओमकार. तुम्हाला कुंचन हवा आहे ना? कुंचन मिळेल तुम्हाला. पूजा करून आपल्याकडून कुंचन हा बेस्ट असा मिळेल.
चांगल्या क्वालिटीचं कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे.
आणि आता सध्या ऑफरमध्ये आपल्याकडे कुंचन उपलब्ध आहेत.
ऑफर चालू आहे कुंचनवरती. तर ज्या ताईंना गौरी गणपतीसाठी स्पेशल कुंचन हवा, त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आता बऱ्याच ताई म्हणत असतील, तर ह्या ज्या ताई आहेत माझ्या स्वामीमय लाईफ शीतल चॅनेलच्या, त्यांनी लवकरात लवकर, <laughs> काय झालं ह्यांना? हे नको नको, तुम्ही इकडे दाखवतीये. तर बघा, स्वामी मूर्ती आर्टला लाईव्ह चालू आहे बरं का. ज्या ताई लाईव्ह बघताय त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. स्वामी मूर्ती आर्टच्या चॅनेलवरून लाईव्ह चालू आहे, कारण रोज मला लाईव्ह घेणं कधी कधी शक्य होत नाही, म्हणून स्वामी मूर्ती आर्टच्या चॅनेलला आपला लाईव्ह आपण चालू केलेला आहे. तर एका वेळी दोन्हीकडे लाईव्ह चालू आहे. Thanks दादा, धन्यवाद सारिका सोनवणे ताई. तर जसं ओंकार बोलला, तुम्हाला कुंचन हा पूजाविधी करून मिळेल. तर श्री स्वामी समर्थ ताई. तर स्वामी माय लाईफ शीतल हे चॅनेलला तुम्ही लाईव्ह नेहमी बघता, पण उद्यापासूनचा जो लाईव्ह असणार आहे तो स्वामी मूर्ती आर्टला लाईव्ह असणार आहे आणि तो लाईव्ह ओंकार घेणार आहे.
निलेश. श्री स्वामी समर्थ ताई, उद्या ठीक आपण 4 ते 5च्या दरम्यान आपण लाईव्हला भेटू. श्री स्वामी समर्थ.